तुम्ही तहसीलदार म्हणून, पीडब्ल्यूडीचे अधिकारी तुम्ही, हो, इथं रात्रभर बसवीन तुम्हाला मी.
नाही नाही भाऊ, उद्या सकाळी उद्या सकाळी यायची मुलाची शाळेत गेले पाहिजे नाही.
बसून तुम्हाला पाणी काढावं लागेल. मी रात्री बेरात्री
नाही गेले तर तुमचे कोणते जे रेल्वेवाले येले त्या साईडनं त्या साईडनं न्यावं लागेल.
आणि तर मी कसं कसं पण रात्री बेरात्री पाणी आलं तर मी इथं आहे रात्री.
नाही, बरोबर आहे. बाकीचे पण प्रॉब्लेम चालू.
कलेक्टरला बोलवतो इथं मग मग प्रशासन पाहतो काय करते काय. कलेक्टर येईल, सगळं त्यांना समजा लागेल मग विषय काय.
नाही, बरोबर आहे.
म्हणून त्या लेवलला येऊ नका देऊ.
नाही नाही नाही, काय अडचण नाही.
त्यांना दुरुस्त करा रेल्वे रेल्वेवाल्यांना आणि कारवाई करा. त्यांना एक पत्र द्या, इथे कायदा सुव्यवस्था बिघडत आहे पी आय म्हणून, आणि कायदा सुव्यवस्था बिघडत असल्यामुळं त्या रेल्वेचं पाणी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला एक समन द्या अर्जंटमध्ये, तिथे गुन्हा दाखल केला जाईल. ही सगळ्यांची भावना आहे. अगर कल से ये हुआ तो बहुत बड़ा इशू बन जाएगा इसका क्या.
नाही नाही नाही, काल नाही, नाही, काल
ये आज के आज यहाँ पे क्या मोटर लगाना है, आदमी लगाना है, लगाओ. और ये पूरा मेरे को प्लेन होना, पानी और आने वाला है दो महीने, तो पंप दो तीन पंप से नहीं होगा, चार पांच पंप लगाओ, लगा दो और कंटिन्यू चलते रहना चाहिए. यहाँ का मेरे को लोगों की तकरार वापस नहीं आना चाहिए, ध्यान रखना, क्योंकि रेल डिपार्टमेंट से मैं बहुत त्रस्त हूँ, फिर बहुत बड़ा विषय हो जाएगा उसका क्या. क्योंकि मैं छोटे छोटे बच्चे जब मेरे को बोल रहे तीन दिन हम स्कूल में नहीं गए, तो हमको भी शर्म आती है सुनते हुए. ठीक है, ये कर दिया है आज से अभी क्या.
रेल्वे शासनाच्या चुकीमुळे आज चार दिवस झाले शाळा बंद आहे. इथे माननीय अ, रविभाऊ राणा साहेब आले होते, त्यांनी चौकशी केली. ते म्हणतात तातडीने रोड चालू करू, परंतु इथे भरपूर पाणी असल्यामुळे विद्यार्थ्यांनी जावं कसं? रेल्वेनी रेल्वे बंद करून ठेवलेला आहे.
दोन दिवस म्हणता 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 आज सहा दिवस झाले तरी त्यांनी त्यांचे काम पूर्ण केलेले नाही. आम्हाला एकच हा मार्ग मिळाला होता शाळेत जाणं येणं करायसाठी, परंतु आता त्यांनी हा पण बंद करून ठेवला. पाणी इथे गाड्या जातात की नाही जातात याची पडताळणी न करता त्यांनी रेल्वे गेट बंद करून ठेवलेले आहे. आमचे एवढेच म्हणणं आहे की एकतर आम्हाला हा रोड चालू करून द्या, नाहीतर मग रेल्वे गेट चालू करून द्या.
इथे कोणी आमदार खासदार पाहायला आले किंवा काही, आम्हाला पाण्यातून जावं लागते. पण एखादा महाराष्ट्र शासनाचा अधिकारी आला तर पाण्यात पाय सुद्धा ठेवत नाही, तिथून पलटून जातो.
आज ती
आणि आमचे घरचे लोक या पाण्यातून येणं जाणं करतात, तर आम्ही काय करावं?
आज ती गव्हर्नमेंट बस आली, पण त्यांनी पण हे पाणी पाहून इथून बस नेलेली नाही, तरी आमचे शेतकरी लोक या पाण्यातून जातात. त्यांनी त्यांच्या शेतीचे नुकसान होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले, परंतु शासनाने याच्यावर काहीही उपाय काढलेला नाहीये.
तीन दिवस झाले शेतातील कामे, व- व्य- व्यवसाय वगैरे सर्व बंद आहे. मुलांना शाळेत जाण्याचा मार्ग एकुलता एक हाच होता, परंतु हा सुद्धा बंद झाला तर बाकीच्यांनी काय करावे, कुठून जावे? रेल्वेनी रेल्वे बंद करून ठेवलेला आहे. ना त्याच्या खालून जाता येतं ना त्याच्या कुठून जाता येतं. इथनं पण पाणी पाया एवढं झालंय, जाणाऱ्यांनी जाव कुठून?